विठ्ठल नामाची शाळा भरली डोळे दिपवून टाकणारा विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा विठ्ठल नामाच्या मिरज शहरातील महाराणा प्रताप चौक येथे आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला शाळेच्या गणवेशात असलेले विद्यार्थी यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन आली होती जय जय रामकृष्ण हरी ज्ञानबा माऊली संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने दुमदुमले प्रांगण काळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले हे दृश्य मिरज शहरातील लक्ष्मी मार्केटमधील महाराणा प्रताप चौकात दिसून आलं गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा रिंगण सोहळा मिरजेतील अनेक क्षणांच्या सहभागातून साजरा केला जातो या प्रसंगी विठ्ठल गजरात चित्र दिसून आले अनेक पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रुक्माई तर कोणी वारकरी बनले होते विद्यार्थ्यांनी पालखी घेऊन पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण देखील झालं वारकऱ्यांच्या वेशभूषात असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास मात्र हा रिंगण सोहळा व पालखी सोहळा पाहण्यासाठी आलेल्या विठ्ठल भक्तांना झाला आज आषाढी एकादशी बाल दिल्लीला ह्या जवळजवळ सदतीस वर्ष झाली दिल्ली चालू आहे त्यातली पंधरा वर्ष मी दिल्लीला मी उपस्थित दाखवतो तिथे तर हा सोहळा

शिक्षकाला दोन दोन ते चार त्यानंतर आम्ही इथलो दोन रोजचा आम्ही शिकवला आणि आज आम्ही आलो आम्हाला खूप आनंद वाटला आमचा जो शीर्वाद सगळा इथं निघाला आमचा त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना शिक्षकांना सर्वांना सर्व कार्यकर्त्यांना नेते पंडित या प्रकार एक शुभेच्छा